वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चाळीसगाव राष्ट्रीय कन्या शाळेतील मुलींची उत्तमराव महाजन आयुर्वेद वैद्यकीय महाविद्यालयातील प्रदर्शनात सदिच्छा भेट. राष्ट्रीय कन्या शाळा व ज्युनियर कॉलेज उत्तमराव महाजन आयुर्वेद वैद्यकीय महाविद्यालयात मानवी शरीरातील विविध अवयवांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनात शाळेतील इयत्ता 9वी 10वीतील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या प्रदर्शनात विद्यार्थिनींना मानवी शरीरातील विविध अवयव जसे की किडनी, हृदय, मेंदू, यकृत तसेच लहान व मोठे आतडे यांची माहिती वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी दिली. मानवी अवयव विद्यार्थिनींना हाताळायला सुद्धा दिलेत व प्रदर्शनात विद्यार्थिनींनी आवडीने व उत्सुकतेने सहभाग घेतला. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे मानवी शरीरातील खरे अवयव विद्यार्थिनींना बघायला तसेच हाताळायला सुद्धा मिळालेत. हे प्रदर्शन विद्यार्थिनींना भविष्यात एक चांगले डॉक्टर होण्यासाठी निश्चितच प्रेरित करेल. यासाठी वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर प्रसन्न अहिरे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. किंबहुना त्यांच्या प्रयत्नामुळे विद्यार्थिनींना ही सुवर्ण संधी प्राप्त झाली. तसेच याबद्दल उत्तमराव महाजन आयुर्वेद वैद्यकीय महाविद्यालयाचे विशेष आभार. तसेच शाळेच्या प्राचार्या ताईसाहेब सौ अनिता पाटील, उपप्राचार्य आबासाहेब विलास पाटील व पर्यवेक्षिका ताईसाहेब श्रीमती लतिका हिवरे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी ज्येष्ठ विज्ञान उपशिक्षक विनोद नेवरे, उपशिक्षक नारायण चव्हाण, उपशिक्षक प्रदीप वाबळे, उपशिक्षिका श्रीमती अर्चनाताई वाबळे, उपशिक्षिका श्रीमती मंगलाताई पगार, उपशिक्षक राहुल पाटील, उपशिक्षक प्रशांत गायकवाड, धीरज कुमार सूर्यवंशी, भूषण साळुंखे, श्रीमती भैरवी सोनवणे, श्रीमती नूतन पाटील, श्रीमती स्वाती देशमुख यांनी अनमोल सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.